कितीही मारलं तरी लागायचं नाही. घरकांडत चालायला अख्खा रस्ता पुरायचा नाही. तोंडाची अखंड बडबड चालू असायची. मुंबई बाका नगरी जणू रावणाची लंका हे तोंडपाठ सुप्रसिद्ध गाणं नाचत गात ठेक्यात म्हणायचे.
काळ
आम्ही पोरबाळाची मजा बघायला आप्पाची मागे मागे असायचो.
कान
आमच्या घरापर्यंत आल्यावर आप्पांना खरं तर सोनाराडीला जायचे असायचे. लंगडा आप्पाबरोबर मस्ती करायची इच्छा असायची, पण वाटेत मध्येच वाड्याच्या पारीवर धोंडू काका बसलेले असायचे.
पाहुणे ना, हे अध्यक्ष, हे पाहुणे सहअध्यक्ष,
ते खणखणीत आवाजात म्हणायचे, मुरल्या काय चाललंय?
महिला सहअध्यक्ष, सहअध्यक्ष महिला.
तसे आप्पा झट दिशी युटर्न घ्यायचे. आप्पा काय झालं म्हणून आम्ही विचारलं तर आप्पा तोंडावर बोट दाखवून डोळा मारीत म्हणायचे, नाना कावतुय. मग स्वारी घुसायची मारुती अण्णाच्या घरात. येवाना दुपार झालेली असायची आणि मारुती अण्णाच्या घरात नळ्या शिरलेल्या असायच्या. आप्पा जेव म्हटलं की आप्पा तिथंच अंगणात ताटलीत भाकरी कुस्करून भराभरा खायचा. त्यातलं अर्ध पोटात तर अर्ध भुईवर. खरं तर आळीतली ही दोन कलंदर निळूफुले टाईप व्यक्तिमत्व, मारुती अण्णा म्हणजे पान खाऊन लाल वटाचा एक गाव बारा भानगडीमधला झेले अण्णा आणि मुरली आप्पाचा आजचा अवतार म्हणजे भुजंग मधला भुकेने व्याकुळ झालेला व्यसनी बाप. सुग्या अगोदर कुरी, पाभर, कुळव, रासनी दुरुस्तीची कामे इतकी असायची की जेवायला वेळ नसायचा. जसे मृग नक्षत्र जवळ यायचे तसे कुरींचा ढीग पडायचा.
हां, सहअध्यक्ष, सहअध्यक्ष शुद्ध कुलकर्णी सहअध्यक्ष, अध्यक्ष जीवन सर्वदोष.
कुरीचा एक दोन फन मोडलेला असायचा. वाक्सावर, पटाशीवर, रंध्यावर आप्पाचा हात असा फिरायचा की 10 मिनिटात नवा कोरा फन तयार व्हायचा. सगळे फन पाचर मारून फिट व्हायचे. नळ्या बसवून समोर दांड्यांना दोरी बांधून समसमान माप घेऊन कुरीचे एक टोक दुसऱ्या टोकाला ठोकाठोकी करून जुळले की सुतारीन कुरीखाली चादर अंतरायची आणि <clears throat> चाड्यातून पायली दोन पायली धान्य आवाज करीत खाली उतरायचे.
मग आता किरण जाधव ना लक्ष द्या,
त्या धान्यावर सुताराचा हक्क असायचा.
लक्ष द्या वेळेकडे.
त्याच्यावर आप्पाचे घर चालायचे. खडीपासून धनगर लावणापर्यंत आणि बामणकीपासून साखरबाळी शिवपर्यंत मोठमोठी कुळं आप्पाकडे यायची. चिंचोप्पा, सागर काका, दादा कदम, बागवाले, दत्तू बंडू अशी गावातली मातबर मंडळी नेहमी दिसायची. रानात सुतारासाठी दोन दोन मोगणे नाहीतर चार चार सरी सोडायचे. ते उत्पन्न घेऊन येताना सुतार कुळाची पार तारांबळ उडायची. गावातली ही जुनी माणसं म्हणजे अस्सल सोनं होती. पाप भीरू स्वभावाची, कधी कुणाचे वाईट चिंतायचे नाही आणि करायचे तर त्याहून नाही. स्वभावातल्या या वेगळ्या पैलूने मात्र मुरली आप्पा कायम लक्षात राहील.
शाबास. ग्रामीण वाच.
पुण्यावरून ज्यावेळा इथं मी आलो तेव्हा मला ही फार इच्छा होती की खरंच त्या ग्रुपमध्ये सगळं ज्यावेळा मी साहित्य वाचत होतो त्यावेळा मला असं वाटलं की या नक्कीच संमेलनाला आपल्याला गेलंच पाहिजे आणि इथल्या सगळ्या आपल्या सगळ्या जीवातल्या जीवलगांना भेटलं पाहिजे. आजसुद्धा सगळ्यांनी सादर करताना मी पाहिलं, जसे आमच्या आनंददादांना भरून आलं होतं किंवा आमच्या <clears throat> दादांना सुद्धा भरून आलं होतं पाहिलं, तर ही सगळी लोकं आहेत ना मातीतली आहेत असं मला वाटतं. म्हणजे मी एक एवढा नशिबवान माणूस आहे ना 87-85 झाली त्यावेळा रयत शिक्षण संस्थेचं ते कॉलेज आहे आणि तिथं कमवा आणि शिकामध्ये मी करायला लागलो. पहिल्याच वर्षी साहित्य संमेलन जे रघुराज मेटकरी विट्यामध्ये जे भरवतात त्यांच्या मुक्तांगण वाचनालयामध्ये मी सर्व्हिस लागली मला पहिल्याच वर्षी. आणि पहिल्या महिन्यातच मी काय म्हणजे सुरुवातीला एक महिना पार्ट टाईम ग्रंथपालाचं काम केलं. पण तिथून पुढं त्या लंगडेबाई ज्या होत्या त्यांचा अपघात झाला आणि त्या परत येऊ शकल्या नाही, त्यामुळे पूर्ण वेळ मी ग्रंथपाल झालो. आणि <clears throat> 87पासून वाचनाचा वेड लागलं आणि साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हायला लागलो. विट्यामध्ये जे ग्रामीण साहित्य संमेलन भरतं 87पासून त्या संमेलनामध्ये आपण सहभागी व्हायला लागलो. आणि मी इतका नशीबवान आहे की ते जे साहित्य मुक्तांगण वाचनालय आहे ते पु ल देशपांडेंनी त्यांना स्थापन करून दिलेलं असल्यामुळं आणि सुरुवातीला 10,000 ग्रंथ त्यांनी देऊन ते स्थापन केलं असल्यामुळं त्यांचा आणि पुलंचा अतिशय घनिष्ठ संबंध होता. आणि मी काय म्हणूया आपण ग्रंथपाल असल्यामुळं माझा आणि पुलंचा पण संबंध अतिशय छान आला. आणि 1990 सालापासून माझे आणि पुलंचे इतके छान संबंध होते की शेवटचे 10 वर्षे मी पुलंचा PA म्हणून सुद्धा काम केलेलं आहे पुण्यामध्ये.
थोर साहित्यिकच झाले.
अगदी शेवटी जेव्हा प्रयाग हॉस्पिटलमध्ये पुलं गेले तेव्हा नुकतेच नारायण राणेंनी हे केला होता, राजीनामा दिला होता आणि विलासराव देशमुख हे होते.